नमस्कार मंडळी, मी स्वप्नाली तुमचं आपल्या चॅनेलवर स्वागत करते. आज भवानी मातेच्या दर्शनासाठी आपण नढाळला पंचायतन मंदिरला निघालो आहोत. आज शौर्याला आणि आहोनला सुट्टी असल्यामुळे पंचायतन मंदिरला जाण्याचा प्लॅन बनवला. रस्ता थोडासा खराबच आहे, पण अगोदरचा छान होता. आणि आम्ही शॉर्टकटनी व्हाईट सिटीमधून नढाळला निघालो होतो. पुणे हायवेनी न जाता इकडून आम्ही निघालो होतो, त्यामुळं लवकर पोहोचलो आम्ही. आणि पाऊस असला तरी वातावरण खूप छान होतं, जाताना मजा आली. आणि पंचायतन मंदिराची स्थापना 2002 साली झाली आहे. आणि सुरुवातीला साईबाबांचं मंदिर आहे. साईबाबांचं दर्शन घेतलं आम्ही आणि आम्ही पुढं निघालो. तिथले झुंबर हे सगळे एवढे छान आणि सुंदर आहेत, असं बघावंसंच वाटतं. आणि आम्ही संध्याकाळी गेलो होतो, पूजेची तयारी चालू होती तिथं. आणि 2 नंबरला आपले गणपती बाप्पा यांचं मंदिर आहे. तिथले झुंबर आरत्या एवढ्या छान आणि सुंदर आहेत की बघतच राहावंसं वाटतं. आणि 3 नंबरला हनुमानाचं मंदिर आहे. आणि 4 नंबरला देवोंके देव महादेव यांची एक महादेवाची पिंड आहे, ती सुद्धा खूप सुंदर आणि सुरेख आहे. शौर्यानी दर्शन घेतलं, मी पण दर्शन घेतलं आणि बाहेर आलो आम्ही इथले. आणि नंतर भवानी मातेच्या मंदिरात आम्ही दर्शनासाठी गेलो. आज चौथा दिवस होता आणि आजचा शुभ रंग पिवळा होता. माझ्याकडे काही पिवळी साडी नाही, त्यामुळे मी हिरव्या कलरची साडी घालून गेलते. जसं मंदिराच्या आत गेल्यावर प्रसन्न वाटतं, त्याचप्रमाणे मंदिराच्या बाहेर आल्यावर एका रांगेतले मंदिर बघून तर खूपच छान वाटते. आणि इथं तुळशी वृंदावन एक आहे. तुळशी वृंदावनचं नक्षीकाम एवढं सुंदर आणि छान आहे, बघतच राहावंसं वाटतं. इथं 2 टिकमाळा आहेत. एक सुरुवातीला आपण प्रवेश करतो त्या ठिकाणी आहे, त्याचं काही शूट घेता आलं नाही. आणि ही शेवटच्या मंदिराजवळ एक दिकमाळ आहे. साईबाबा यांचा एक त्यांच्या भक्तांसोबतची मूर्ती इथं रेखाटली आहे. आणि गणपती बाप्पा महर्षी ऋषी बरोबर बसलेले या ठिकाणी आहे. आणि बऱ्याच इथं या ठिकाणी मूर्त्या कोरलेल्या आहेत, खूप छान मूर्त्या आहेत. भिंतीत या सिमेंटमध्ये या मूर्त्या कोरलेल्या आहेत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. बाय.